जय भवानी सर्वांना. नमस्कार मित्रांनो, आपण आज ज्यांचे छोटे छोटे दुकाने धंद्याच्या चांगला धंदा चालवा यासाठी आपण आज एक मंत्र सांगणार आहे. ते मंत्र साऱ्याने ऐका आणि त्या मंत्राचं 11,000 जप करावं लागते एका दिवसात. जर हे जप केले एका दिवसात 11,000, आपला धंदा एकदम मस्त चालतो. बघू शकतो आपण. तुम्हाला मंत्र सांगतो, महालक्ष्मीचं मंत्र आहे. श्री शिल्ले महाशिल्ले कमल दल निवासिनी श्री महालक्ष्मी नमो नमः. लक्ष्मी माई सत्य के सवाई, आओ माई करो सात समुद्र की दुहाई. रिद्धि खाओगी तो नवनाथ चौरासी की दुहाई.